भक्ताच्या इच्छेनुसार भगवंत कसा वागतो याविषयी एक संत नामदेव यांची कथा आपण ऐकणार आहोत. देहालीमध्ये एका मंदिरात संत नामदेव महाराजांचे कीर्तन चालू होते. खुद्द बादशाच्या कानावर त्यांची कीर्ती गेली होती. तेव्हा नामदेवांचे कीर्तन एका वेळी ऐकून त्यांच्या संतपदाची प्रचिती पाहण्याचा विचार बादशाच्या मनात आला. एक दिवस नामदेवांचे कीर्तन चालू असताना बादशाह तेथे आला आणि त्याने एक गाय आणवून तिचा तेथे वध करविला. नंतर त्याने नामदेव महाराजांना सांगितले, जर ही मेलेली गाय जिवंत करून उठवशील तरच तू खरा साधू संत, नाहीतर तुझा इथेच शिरच्छेद करीन. किती दिवसात गाय जिवंत करशील असे बादशाने संत नामदेव यांना विचारले. तेव्हा नामदेवांनी त्यांना सांगितले, 4 दिवसात उठवीन. ते ऐकून बादशाह निघून गेला. हे संकट पाहून नामदेवास फार चिंता वाटू लागली. त्याने पांडुरंगाचा धावा आरंभला. 3 दिवस सारखे कीर्तन करून, पांडुरंगा आता माझा अंत पाहू नकोस, लवकर धाव अशी मनापासून प्रार्थना केली. चौथ्या दिवशी देवाने नामदेवाच्या अंतःकरणात प्रकट होऊन तात्काळ ती गाय उठवली आणि नामदेवास म्हटले, सावध हो आणि डोळे उघडून पहा. तेव्हा नामदेव म्हणाला, देवा, 4 दिवसापर्यंत तू माझा अंत का पाहिलास? तेव्हा विठोबा म्हणाला, नाम्या, आत्ताच गाय उठवतो असे तू म्हणाला असतास तर मी त्याच वेळी येऊन ती गाय उठवली असती. परंतु तू 4 दिवसांची मुदत घेतलीस म्हणून मला थांबणे भाग पडले. मी तुम्हा भक्तांच्या अधीन आहे. जसे तुम्ही बोलाल तसे मी त्याच वेळी केल्या वाचून राहणार नाही. गाय जिवंत झाल्याचे पाहताच बादशाचा अहंकार एकदम गळून पडला आणि तो नामदेवास शरण गेला. तात्पर्य, दृढ श्रद्धा आणि भक्ती असल्यास संकटकाळी परमेश्वर आपल्या मदतीस धावून येतोच, याविषयी थोडासुद्धा संशय मनी बाळगू नये. भगवंतावर नेहमी विश्वास ठेवावा. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.